मालवण खोतजुवा बेटावरील ग्रामस्थांना होडी, जॅकेट यासह आपत्कालीन सर्व साहित्य देण्यात येणार असल्याचे आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केले. तसेच त्या ठिकाणी धूपप्रतिबंधक बंधारा बांधण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मुसळधार पावसात मालवणात ठिकठिकाणी झाडे, विद्युत खांब कोसळून नुकसान झाले होते. तसेच मालवणचा वीज पुरवठाही खंडित झाला होता. त्यानंतर गुरुवारी आमदार वैभव नाईक यांनी मालवणात येऊन नुकसानीची पाहणी केली. मालवण पोलीस स्टेशन रोडवरील विद्युत खांब या वादळी वाऱ्याच्या पावसाने कोसळले होते. गुरुवारी हे सर्व खांब आणि विद्युत वाहिन्या बसवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. या कामासाठी दोन्ही बाजूनी वाहतूक बंद करण्यात आली होती. आमदार वैभव नाईक यांनी कार्यकारी अधीक्षक अभियंता संजय गवळी यांच्यासमवेत कामाची पाहणी केली. यावेळी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, नितीन वाळके, गणेश कुडाळकर, सेजल परब, किसन मांजरेकर, किरण वाळके यांसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी येथील सडलेला ट्रान्सफॉर्मर बदलण्याची मागणी केली. तातडीने ट्रान्सफॉर्मर बदलण्याचे आदेश आमदार नाईक यांनी दिले. त्यानंतर नाईक यांनी खोतजुवा बुडताना वाचलेल्या खोत कुटुंबियांची भेट घेतली. तसेच सर्वांना वाचवणाऱ्या ग्रामस्थांचे अभिनंदनही केले. यापुढे अशी घटना घडू नये असे सांगताना ग्रामस्थांना होडी, लाईफ जॅकेट देणार असल्याची घोषणाही त्यांनी केली.